Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोन मध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचारात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर किरण देशमुख, प्राध्यापक नारायण बनसोडे, कल्पना कारभारी यांच्या प्रमुख उपस्थितीत गुज्जर वस्ती, state bank colony, Chakravarti society, Bhawanipeth hospital पाठीमागे घोंगडे बंगला, प्रियंका चौक आदी भागातील घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत प्रचारात आघाडी घेतली आहे.
प्रभाग क्रमांक दोनमधील गुजरवस्ती गुजरवस्ती स्टेट बँक कॉलनी या ठिकाणी आज होम टू होम प्रचार सकाळपासून आमचा सुरू आहे. या भागामध्ये गेल्या वर्षी गेल्या पाच सात वर्षाच्या काळामध्ये आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली अंतर्गत रस्ते, ड्रेनेज लाईन, पाणी, दिवाबत्ती ही सगळी सोय करण्यामध्ये आम्हाला या ठिकाणी यश मिळालं आहे. दोन दोन हजार सतरामध्ये डॉक्टर किरण देशमुख, मी स्वतः, कारभारीताई, शिंदेताई या चारही नगरसेवकांना या भागातील लोकांनी भरघोस मतदान करून निवडून दिलेलं होतं. आजही आम्ही विकास कामाच्या जोरावर गुजरवस्ती, स्टेट बँक कॉलनी या भागातील लोकांना डॉक्टर किरण देशमुख, नारायण बनसोडे, शालिनीताई शिंदे आणि कारभारी या चारही नगरसेवकांना पुन्हा निवडून द्यावं अशी विनंती आणि कळकळीचं आवाहन आम्ही या ठिकाणी आज केलेलं आहे. लोक लोकांचा चांगला प्रतिसाद तर शंभर टक्के आहेच या आणि या भागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
भाजपाचे उमेदवार डॉक्टर किरण देशमुख, प्राध्यापक नारायण बनसोडे, कल्पना कारभारी यांच्या होम टू होम प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गेल्या आठ वर्षात भारतीय जनता पार्टी व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून चारही नगरसेवकांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासाला गती दिली आहे. ऐंशी टक्के विकास कामे या भागात झालेली आहेत. या पुढील काळातही विकासाची गंगा अशीच अविरत चालू राहील. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या चारही नगरसेवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. महानगरपालिकेत भाजपाची सत्ता येणार असल्याने प्रभाग क्रमांक दोन मधील काही भागात पाणी पुरवठा व मूलभूत सुविधांचे प्रश्न राहिलेले ते कायमस्वरूपी मार्गी लागतील. तसेच हा प्रभाग विकासाचे मॉडेल म्हणून शहरात नावारूपाला येईल असा विश्वास उमेश कोळेकर यांनी व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक दोनमध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर किरण मालक देशमुख, कल्पनाताई कारभारी, प्राध्यापक नारायण बनसोडे आणि शालनताई शिंदे यांच्या प्रचारार्थ आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली होम टू होम प्रचार चालू आहे. मतदारांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. तुम्ही आमच्या घरापर्यंत येऊ नका, तुम्ही एवढे कामं केलेले आहे हेच आम आमच्यासाठी पोचपावती आहे, आम्ही तुम्हालाच मतदान करतो असं उत्स्फूर्तपणे मतदार उमेदवारांना सांगत आहेत. त्यामुळे आम्हाला प्रत्येक ह्याला होम टू होमला चांगला प्रतिसाद मिळतोय. आज आमचं स्टेट बँक कॉलनी गुजरवस्ती या परिसरात होम टू होम प्रचार चालू आहे आणि निश्चितच चारही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
आज प्रभाग क्रमांक दोन आपलं गुजरवस्ती, दयानंद कॉलेज, चक्रवर्ती सोसायटी, house state bank colony तसेच भवानीपेठ एरिया चा आज या ठिकाणी आज जो होम टू होम प्रचार या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे आणि ज्या त्या भागात आम्ही गेल्यानंतर या भागातील माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वात हे चार जणांचं पॅनल या ठिकाणी आज होम टू होम प्रचार करत आहोत आम्ही आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी हे चारही उमेदवार यावेळेस जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील ही या ठिकाणी मी होईल.
यावेळी प्रभाग क्रमांक दोन मधील श्रीशैल अंबारे, बाजार समितीचे संचालक वैभव बरबडे, केदारनाथ उंबरजे, महालिंग परमशेट्टी, प्रकाश हत्ती, ज्ञानेश्वर कारभारी, अमोल बिराजदार, उमेश कोळेकर, सिद्धा नागशेट्टी, सोनू गजधाने, संतोष बंडगर, बाळासाहेब राऊत, ज्ञानेश्वर बनसोडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.